श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पितृपक्षामध्ये या काही तिथी आहे त्या सर्वात महत्त्वाच्या मानल्या जातात. तर त्या तिथी कुठल्या आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करतात. पितृपक्षातील काही तिथी ह्या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार चार ऋण सांगितली गेली आहेत आणि ते ऋण म्हणजे देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण. हे चार ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य मानले गेले आहे. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. आपल्या पूर्वजांचा म्हणजेच आपल्या पितरांचा मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी संस्कार म्हणजेच श्राद्ध केलं जातं. तर यंदा हे श्राद्ध 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये पितृपक्ष किंवा हा पितृपंधरवडा आहे. या पितृपक्षात काही तिथी ह्या खूप महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या आहेत. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृपंधरवडा असतो. प्रतिपदा ते अमावस्या हा काळ जो असतो तो पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षात पितरांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्वसामान्यपणे शुभकार्य हे केली जात नाही, जसं की लग्न, गृहप्रवेश असेल, नामकरण विधी, ओटी भरणे यासारखे कार्य केली जात नाहीत. श्राद्धातील ज्या काही मंत्रोपचारामध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती ही सामावलेली असते. श्रद्धा या शब्दापासूनच श्राद्ध या शब्द निर्माण झालेला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या वाडवडिलांची, आपल्या पितरांनी आपल्यासाठी जे काही केले त्याची परतफेड करणं अशक्य असते. त्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध म्हणजेच त्याला श्राद्ध असं म्हटलं जातं. पूर्वजांमध्ये देवतांप्रमाणे वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे पितरांची सेवा ही आवर्जून करायला हवी. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांतता, समृद्धी ही कायम टिकून राहते.
पितृपक्षातील महत्त्वाच्या तिथी म्हणजे भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करतात. संपूर्ण वर्षात ज्या तिथीला कुटुंबातील सदस्याचे निधन झालेले आहे त्या त्या तिथीला पूर्वजांचे स्मरण करून त्यांचे पूजन केले जाते, त्यांचे श्राद्ध घातलं जातं. चालू वर्षात मृत झालेल्या व्यक्तींचं श्राद्ध त्या पक्षातील चतुर्थीला किंवा पंचमीला भरणी श्राद्ध हे केलं जातं. त्याला यंदा 21 सप्टेंबरला भरणी श्राद्ध आहे. तसेच बघा, भाद्रपद नवमीला अविधवा नवमी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी अहोपणी म्हणजेच नवरा जिवंत असताना सवाष्ण मृत झालेल्या महिलेचे श्राद्ध केलं जातं. तर यंदा हे 25 सप्टेंबर रोजी अविधवा नवमी असून या दिवशी नवमी श्राद्ध करावं. त्याचबरोबर भाद्रपद वद्य पक्षातील एकादशीला इंदिरा एकादशीचं व्रत केलं जातं. याचे फलस्वरूप हे पूर्वजांना पुण्यदायी मिळते आणि त्यांना मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. तर यंदा 28 सप्टेंबर रोजी इंदिरा एकादशी असून तसेच भाद्रपद अमावस्येला सर्व पितृ अमावस्या म्हणून ओळखलं जातं. अमावस्येला दिवंगत झालेल्या व्यक्तींचे या दिवशी श्राद्ध केले जाते. याशिवाय ज्या व्यक्तींना आपल्या दिवंगत पूर्वजांची निधन तिथी ही ज्ञात नाही अशा सर्वांनी सर्व पितृ अमावस्येला आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करावं. 2 ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.